नमस्कार शेतकरी बंधूंनो, काल जो लाईव्ह झालेला आहे त्या लाईव्हचा विषय असा होता की महत्त्वाचे उन्हाळी पिकाचे पेरणीपर्यंतचे व्यवस्थापन. त्याच्यावर आलेली जी प्रश्न आहेत त्याची उत्तरे आज माझ्याकडे देण्याचं दायित्व आलेलं आहे. सर काही अर्जंट कामास्तव आउट ऑफ स्टेशन आहेत. तर पहिला प्रश्न असा आहे की संभाजीनगरमध्ये ऑफिसचा पत्ता आमचा असा आहे, Booster Plant Genetics, Elite Square, fifth, पाचवा मजला, MIT college समोर, बीड बायपास. आपल्या हुतुतू व खो खोमध्ये सारखेच गुणधर्म आहेत तर कोणते घ्यावे? मला 5 बॅग घ्यायचे आहे. गेल्या वर्षी मी आश्रय 1 बॅग पेरली 12. तुम्हाला आश्रयचा अनुभव आलेलाच आहे, तर तुम्ही हुतुतू आणि खो खोमध्ये तुम्ही एक असं करायचं की निम्मे निम्मे करायचं. दोन्ही व्हेरायट्या चांगल्या आहेत, ज्याचा परफॉर्मन्स तुम्हाला येईल त्याला तुम्ही पुढच्या वर्षाला कंटिन्यू करायचं. सर, छावा कपाशीमध्ये दादा लाड पद्धत योग्य राहील की पारंपरिक 4x1? तुम्ही दादा लाड पद्धती घेऊ शकता किंवा 4x1वर सुद्धा लावू शकता. तूर, खोडवा व तीळ आंतरपिकामध्ये तणनाशक पेंडामेथलिन 37.7% किंवा 38 चालते का? चालते. फक्त याच्यामध्ये असंच आहे की तिळामध्ये हे पेंडामेथलिन तिथे काम करणार नाही, तुम्हाला तुरीच्या खोडव्या चालू शकते. आमच्या शेतात बऱ्याच ठिकाणी खूप दिवसांत हराळी झालेली आहे, कमी होत नाही. हराळी कायमची संपवण्यास, हराळीला कायमची जर संपवायची असेल तर तुम्हाला बोरू किंवा ताग हा तिथे टाकायला लागेल. जर शेत मोकळं असेल तर ती हराळी खंदून तुम्हाला त्याच्या काश्या वेचाव्या लागतील किंवा ग्लायफोसेट मारलं वारंवार तर ती हराळी जाऊ शकते, पण तिथे दुसरं पीक चालत नाही. हरभरा घाट्यामध्ये हरभरा ऊन धरायला धरायला तुषारने पाणी चालू आहे, फवारणी कोणती घ्यावी? आधी सगळं पाणी तुषारने देऊन द्या आणि घाटे भरण्याच्या याच्यामध्ये तुम्हाला विटारा प्लस अधिक पिक्सल अधिक टॉपअप याची फवारणी घ्या, म्हणजे अळी कंट्रोल होईल आणि घाटे भरायला टॉपअपनी मदत होईल. मी संदीप धरणे, मासल, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. आपलं मार्गदर्शन नेहमीच पाहतो, ध्यास चांगल्याला आहे, शेतकऱ्यासाठी दाता आहात. आमचे मार्गदर्शन असंच मार्गदर्शन लाभो. धन्यवाद संदीप धरणे. सर, कोणत्याही बियाण्याला बीज प्रक्रिया करताना NPK किंवा रायझरचं प्रमाण जास्त झालं तर अडचण येईल का? नाही, काही अडचण येणार नाही. करडीवरती खूप मावा पडलेला आहे, काय करावे? मार्गदर्शन. करडीवरती जर खूप मावा पडलेला आहे तर सर्वात पहिले डिझायर अधिक पांडा सुपर याचं कॉम्बिनेशन घ्या, त्याच्यानंतर मग नंतर तुम्ही रेजला घ्या, म्हणजे तो मावा कमी होईल. शून्य मशागत पद्धतीबद्दल तुमचे अनुभव सांगा. या शून्य मशागत पद्धतीबद्दल अनुभव हा कोणीतरी एखाद्या जे कन्सल्टंट असतात त्यांनी आणलेलं आहे, पण त्याच्यामध्ये मी जे काही पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये अशी काही फार मोठे चांगले अनुभव कुणाच्याच ठिकाणी नाही. एखाद दोन वर्ष करतात, नंतर ते सोडून देतात, त्याच्यात न केलेलं बरं. 15 जानेवारीला उन्हाळी तीळ पेरणी करायची आहे. शेत ओलाव्यावर नंतर बैलाच्या साहेब अंगच्या ओलीने बियाणे निघून येईल. 70 दिवसांनी तीळ तुम्ही पाणी दिल्यानंतर वापसा कंडिशनमध्ये तिळाची पेरणी करा, तीळ उगवून येईल. याच्यासाठी व्हरायटीमध्ये वेस्टर्न 11 ही तीळ व्हरायटी आहे, ती चांगली आहे, ती लावायला काही हरकत नाही. सोयाबीन व तुरीचे वाण कोणत्या जमिनीत घ्यावे याबद्दल हलकी भारी. तुम्हाला सोयाबीन किंवा तूर जर घ्यायची असेल याला मध्यम भारी जमीन लागते. चुनखडीचं प्रमाण नको, पानफसल नको आणि चिबडचे रानं नकोत. वेस्टर्न 11 तीळ व्हरायटी कशी आहे? वेस्टर्न 11 तीळ व्हरायटी चांगली आहे, तुम्हाला लावायला काही हरकत नाही. झेप, रायबा, भरारीमध्ये काय फरक आहे? हा प्रश्न खूप चांगला आहे. झेपचं काम आहे फुलाची संख्या वाढवणे. जर तुमच्या याला 10 ते 15% जर फुलं आले असेल आणि झेप मारलं तर तुम्हाला पूर्णपणे फुलं आलेले सापडतील. रायबाचं काम आहे कन्व्हर्शनचं आणि गळ थांबवायचं. कन्व्हर्शन म्हणजे कळीतून फुलात आणि फुलातून शेंगेमध्ये म्हणा किंवा फळामध्ये रूपांतर करणे. भरारीचं कामसुद्धा तसंच आहे आणि भरारीचं एक काम असं आहे की फळाची किंवा याची साईजमध्ये वाढवणे. पांढरं पोटॅश ड्रीपद्वारे की पांढरं पोटॅश जर ड्रीपद्वारे तुम्ही सोडू शकता, त्याला मिळायला 20 ते 25 दिवस लागतात. खोडवा तुरीला पाणी देऊन 4 दिवस झाले, आंतरपीक तीळ घ्यायचे आहे, थोडे गवत उगवलेले आहे व काही उगवण्याच्या स्थितीत आहे, याकरता कुठले तणनाशक वापरावे? जर तुम्हाला तीळ घ्यायचं आहे आणि गवत उगवलेले आहे याच्यासाठी तुम्ही सरळ सरळ ओंडो आहे, ओंडो मारून टाका. ओंडो मारल्यानंतर तुम्ही तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी पेरणी करू शकता. ओंडोचं काम आहे जेवढं उगलेलं तण आहे ते सगळं पूर्णपणे जळून जाईल. 30 डिसेंबरला ऊसची रोप लावली, युरियाचा डोस कधी देऊ? 30 डिसेंबरला रोपं लावलेली आहेत. तणनाशक मारायचं असेल तर बाहेरचं एक शेणकार म्हणून तणनाशक आहे ते ऊसाकरता मारू शकता. त्यानंतर तुम्हाला युरियाचा डोस जो द्यायचा आहे पूर्णपणे उगवून आल्यानंतर तुम्ही त्याला युरियाचा डोस देऊ शकता. कांद्यावरती जर जास्त प्रमाणात थ्रिप्स असेल तर रेजचा फवारा घ्या किंवा कराटे अधिक क्युराक्रॉन याचं कॉम्बिनेशन घेतलं तर थ्रिप्स चांगल्यापैकी कंट्रोल होतो. फक्त थ्रिप्ससाठी जर तुम्ही सायंकाळची फवारणी केली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळू शकतील. गहू 15 दिवसाचा झाला, युरिया देऊ का? देऊ शकता, काय हरकत नाही. तुमच्या मार्गदर्शन मी यावर्षी पहिल्यांदा गहू पेरणी केलेली आहे, खूप खूप धन्यवाद. आपल्या पराठीचे बियाणं हलक्या जमिनीवर, जर खूपच हलकी जमीन असेल ना तर तिथे कापूस न लावलेला बरा. जर मध्यम भारी जमीन असेल तर तुम्ही लावा, व्हरायटी खूप चांगली आहे, काही हरकत नाही आहे.
भुईमुग काढता वेळेस बुरशी लागत आहे. जेव्हा भुईमुग काढायची वेळ येते त्याच्या आधी तुम्ही जर तिथे ट्रायकोबूस्ट DX अधिक सोडोबूस्ट हे जर तुम्ही ओलावा असताना जर तुम्ही खतामध्ये मिसळून फेरलं तर जेव्हा तुम्ही शेंग काढाल तेव्हा तुम्हाला तिथे बुरशी आढळणार नाही. हरभऱ्याला रियांस व थायरम याची प्रक्रिया केलेली आहे. हरभरा 30 दिवसाचा आहे. रियांस व थायरमचा परिणाम किती दिवस राहील याचे पुढील नियोजन कृपया सांगा. रियांस 30 दिवसाचा आहे म्हणजे तुम्हाला आता जर हरभऱ्याला जर कुठे तुम्हाला मर वगैरे लागलेली दिसत असेल तर सरळ सरळ ड्रेंच स्प्रे म्हणजे मुळाशी फवारणी उतरलेली पाहिजे अशा याच्यात तुम्ही पिक्सल अधिक विटारा प्लस याची फवारणी घ्या, तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. हरभऱ्याची पाने लाल वाटत आहे, काय मारावं लागेल? याच्यासाठी तुम्हाला 13-0-45 याचा फवारणी घ्या, जी ती डिफिशियन्सी आहे, अन्नद्रव्याची कमतरता आहे ती भरून निघेल. सर, मागील वर्षी पेरणी केली होती, खूपच सोय झाली, खर्च जास्त झाला, जमीन भारी आहे, एकरात कसं उन्हाळी पीक, हा प्रश्न समजला नाही. तुम्ही कोणतं उत्पन्न घेतलं, काय घेतलं, तुम्ही जर याचं जर आमच्या कॉमेंट्समध्ये परत जर टाकलं तर त्याच्यावरती उत्तर मिळून जाईल. मिलिंद श्रीपतराव इंगळे, देवठाण, तालुका येवला येथील नवीनच शेती करणारे शेतकरी आहोत. तुमचे मार्गदर्शन शेती करत आहोत. यावर्षी 9 क्विंटल तुरीचे उत्पन्न झाले. 5 एकर तूर सांगण्याप्रमाणे केली होती, आता खोडवा धरला आहे. तसेच गहू व हरभरा पीक उत्तम प्रकारे. माझ्याकडे 2.5 एकर ज्वारी आता धान्य भरणी असून पक्षी मोठ्या प्रमाणात त्रास देत आहेत, तरी उपाय. पक्षी जेव्हा तुम्हाला त्रास देत आहेत ना, त्याच्या आधी तुम्ही जर कधी तिथे जर कधी उंच बांबूवरती जर अँटीने जर लावले असते तर पक्ष्याचे त्रास कमी झाले असते. आणि पक्ष्याचे त्रास हे सकाळी 10 ते 11पर्यंत होतात, त्यावेळेस तुम्हाला काहीतरी तिथे फटाके वगैरे फोडून, आणि सायंकाळी 4च्या पुढे होतात, त्यावेळेस तुम्हाला हे फटाके फोडून किंवा काहीतरी आवाज करून जर पक्षी उडवले तर फायद्याचे ठरतील. तुरीला आता शेंगा लागत आहे, अळी नाही आहे, तरी आता तुरीला जर आता शेंगा लागत असेल तर टॉपअप घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही रायबा किंवा भरारी घ्या, म्हणजे दाणा मोठा होईल. हरभरा वाढीसाठी व फुटव्यासाठी जास्त काय तर 12-61-0 अधिक टॉपअप याची फवारणी करा, तुम्हाला फुटवे होईल. आणि ठिबकद्वारे जर सोडायचं असेल तर 12-61-0 5 किलो आणि टॉपअप 1 लिटर प्रति एकर सोडा, तुम्हाला फुटवा मिळेल. आणि अजून जास्त फुटवा पाहिजे असेल तर तुम्ही जर शेंडे खुडले तर अजून तुम्हाला जास्तीत जास्त फुटवा तिथे मिळू शकतो.
ओलावा जास्त 12-61-0 झेप इमान फवारून 12 दिवस झाले, फुलं कमी आहे. ओलावा जास्त असताना जर केलं ना तर ओल जशी जशी तुटेल ना तसे तसे तुम्हाला फुलाची संख्या वाढलेली सापडेल तिथे. तुम्ही त्याच्यामध्ये काही काळजी करण्याचं कारण नाही. सर, आपल्याकडे असणारी औषधे खूप विनंती होऊन दुकानदार देत नाहीत. याकरता तुम्हाला एकच सांगतोय की ऑनलाईनमध्ये pharmacin.in या वेबसाईटला जर गेले तर तुम्हाला ती औषधे घरपोच मिळू शकतात. विठ्ठल ज्वारी पेरणी करून सांगितलं, नियोजन केले आहे 26 क्विंटल 10,000, ठीक, चांगले उत्पन्न झाले, धन्यवाद. मी 741 मक्का पेरलेला आहे, तरी त्याला एका कंसामध्ये 3 फाटे, त्याच्याप्रमाणे दाणे भरतील काय याच्यामध्ये जर ही व्हेरायटीमध्ये काहीतरी चूक झालेली आहे, एका जर ताटाला जर 3-3 कंस आले असतील, जर तुमचं खताचं नियोजन चांगलं असेल तर भरेल, नाहीतर भरणार नाही. फक्त त्या जे वाण आहे 741 या वाणाचं वैशिष्ट्य जे असेल त्याप्रमाणेच ते काम करेल. नवीन उत्पादनाची माहिती केव्हा देणार? नवीन उत्पादनाची माहिती तुम्हाला पुढच्या लाईव्हमध्ये आम्ही संपूर्ण देऊ. तसंच आमच्या यूट्यूबवरती आमची ती माहिती टाकलेली आहे, त्याच्यातून बघा. त्याच्यातून जर आपल्याला काही जर अडचण असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता, आम्ही तुम्हाला देऊ. आता हे माहुरी जागीर अमरावती दादालाट पद्धत होती, यांना एकरी खडकाळ जमिनीवर 10 क्विंटल कापसाचं उत्पन्न झालेलं आहे. कापसाला फुले बोंडाची संख्या आहे, बोंड परिपक्व होण्यासाठी कोणती फवारणी करावी? ज्वारी धारणा <coughs> बोंड परिपक्व करायचं असेल तर 05234, त्यानंतर 13045 किंवा बिग बी याचा फवारणी घ्या. ज्वारी दाना भरण्याच्या अवस्थेत आहे, पाणी द्यावं. ज्वारी दाना भरण्याच्या अवस्थेत असेल, पूर्णपणे फुलोरा निघून गेला असेल तर हलकं पाणी द्यायला काही हरकत नाही. तुमचे नवीन वाण आणि काही औषधे बीड या ठिकाणी भेटत नाहीत तेव्हा व्हाईट गोल्ड स्पेशल कृषी दुकान बीडला चालू ना करत. बीडला तुम्हाला हे Sheetal agro agencies, Ganesh agro agencies तसंच मांजर सुंब्याला मंत्री कृषी सेवा केंद्र येथे भेटू शकतात. जर तिथे नाही मिळाले तर तुम्ही आम्हाला सांगा, उपलब्ध करून देऊ. कांदा बीजोत्पादन माहिती द्या, कांदे वाकडे होत आहेत. कांदा बीजोत्पादनामध्ये जर कांदा जिथे वाकडा होत असेल तर मध्ये गाभ्यात कुठेतरी थ्रिप्सचा अटॅक आहे मोठ्या प्रमाणात किंवा जमिनीमध्ये मुळाची संख्या वाढली असेल तर तुम्ही रायझर टॉपअप याचं ड्रेंचिंग करा आणि सोबत फवारणीमध्ये रेज अधिक पिक्सलची फवारणी घ्या, वेळ तो वाकडेपणा जो आहे तो सरळ होईल. कापसाच्या रानात कांदाची रोपं लावणार यासाठी आपण सांगितल्याप्रमाणे रोटावेटर करून कुजवलेले कांदा लागवड करता येईल काय करू शकता. चांगलं तुम्ही जर त्याची कास्तकारी केली असेल शेताची तर तुम्ही करू शकता. भुईमुगामध्ये तणनाशकामध्ये पेंडामेथॅलिन आहे झिल्लार नावाने, ते तुम्ही वापरू शकता. कोरडवाहू शेती आहे, चांगले उत्पादन कसे घ्यावे? कोरडवाहू शेतीमध्ये तुम्हाला एक तर कापूस घेऊ शकता, तूर घेऊ शकता किंवा सोयाबीनचं पीक घेऊ शकता. या तीनपैकी कुठलेही तुम्ही चांगले घेऊ शकता पिकं. जर तुम्ही सोयाबीन घेतलं तर त्याच्यामध्ये 10 फुटावरती तुरीचं लावू शकता. सोयाबीन निघाल्यानंतर तूर चांगली येईल. कापूस हा सलग घ्यायचा, कापसामध्ये कुठलंही दुसरं मिश्र पीक घ्यायचं नाही. हरभरा पिकाला पाटपाणी द्यावे की तुषार? तुमच्याकडे पाटपाणी असेल, फक्त पाणी हे फुला अवस्थेत नको, घाटा भरण्याच्या अवस्थेत पाणी द्या. तुषार सिंचनाने पाणी दिलं तरी चालेल. पाटपाणी असेल तरी पण पाटपाण्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 फट्या एकत्र लावाव्या लागतील की जेणेकरून पाणी हे तुमचं व्यवस्थित बसेल. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी केली तर वेगळे बोरॉन घेऊन फवारायला लागेल का गहू पिकाला? मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची जर फवारणी केली तर बोरॉनची गरज पडणार नाही, पण जर बोरॉनची डिफिशियन्सी जर तिथे दाखवत असेल तर तुम्हाला बोरॉन मारायला काही हरकत नाही. FMCचे कोराजनचा डोस केंद्रीय लेबल शिफारसीनुसार 50 ml आहे. तुम्ही सिंजोनचा डोस 70 मिली प्रति एकर सांगता, कोणते योग्य आहे? 70 मिली घेतले तर काही कसं आहे, लेबलच्या नुसार हा 50 मिलीचाच सांगावा लागतो. आजही कोरायजनचे जरी डोस पाहिले तुम्ही तर तुम्हाला ते 70 ते 80 मिली सांगतात. तुम्ही 70 मिलीचा डोस घ्या, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, रिझल्ट चांगले मिळतील. 30 दिवस गहू पिकासाठी 30 दिवसांनी कीटकनाशक, बुरशीनाशक 19-19 बायोविटा व झिंक चिलेटेड फवारणी केली आहे. आता 45 दिवस झाले, त्यात कोणती फवारणी घ्यावी? आता 45 दिवसाचा गहू आहे, या शेलपानावर आहे, फुटव्याच्या अवस्थेत आहे. याला पाण्याचं नियोजन व्यवस्थित राहू द्या. आणि तुम्हाला जर याच्यासाठी फुटव्याच्या अवस्थेत जर घ्यायचा असेल तर टॉपअप अधिक 12-61-0ची फवारणी करा, तुम्हाला फुटवाही चांगला मिळेल आणि गहू तुमचा चांगल्या परिस्थितीत उंबी फेकेल. लसूणसाठी लसणासाठी आता तुम्हाला फवारणी जी करायची आहे ते रेस अधिक पिक्सल अधिक टॉपअप, त्याच्यामध्ये स्टिकर टाकून फवारणी घ्या. हरभऱ्यासाठी कळी फुले अवस्थेत आता झेप, रायबा, प्रेपिको व 052 फवारा का? तुम्हाला कळी व फुल अवस्थेत असेल तर रायबा अधिक 05234 अधिक प्रोपिकोचा फवारा घेऊ शकता. कांद्यासाठी काय फवारावे? दोनच सरी आहेत. कांद्यासाठी तुमच्या कांद्याला काय झालेलं आहे, अडचण काय आहे ते जर तुम्ही सांगितलं तर त्याची फवारणी तुम्हाला सांगितलं जाईल. तरी कांद्यावरती रेज अधिक पिक्सल अधिक टॉपअप आणि बेस्ट स्टिकर याची फवारणी घ्या, कांदा चांगला राहील. पाचट कुजवण्यासाठी कोणते? पाचट कुजवण्यासाठी तुम्हाला बूस्ट कंपोस्ट म्हणून हे एक बूस्टरचे जीवाणू आहेत, हे तुम्हाला अकोल्याला राहुल ॲग्रो एजन्सीज यांच्याकडे उपलब्ध होतात. गहू निसवला आहे पण खताची कमतरता भासत आहे, ओंबी लहान आहे, काय करा? गहू निसवला आहे, परागीकरण असेल तोपर्यंत कुठलीही फवारणी करू नका. जर तुम्ही खालून देऊ शकत असाल तर 19 19 19 एकरी 10 किलो तुम्ही खालून देऊन द्या, ते लवकर लागू पडेल. किंवा 9 24 24 एकरी एक पोतं द्या, उंबीमध्ये फरक जाणवेल. आणि जेव्हा उंबी पूर्णपणे परागीकरण झालं असेल, त्याच्यातले वरचे पराग निघून गेले असेल, तर तुम्ही 12-61-0चा स्प्रे घेऊ शकता. यारामिला कॉम्प्लेक्स चालतं का? चालतं, काय हरकत नाही. NPK देणे योग्य राहील की के लिफ्ट? तुम्ही इथे NPKपेक्षा के लिफ्ट अधिक पी बूस्ट DX हे द्या तुम्ही हरभऱ्याला, हरभरा चांगला आहे. झिंक व किंवा बोरांच्या कमतरते मिक्स मायक्रोच्या फवारणी केली तर वेगळी द्यायची गरज पडणार नाही. एकतर मिक्स मायक्रोन्युट्रिएंट घ्या किंवा झिंक अधिक बोरॉन घ्या. थंडी किती अंशावर मायनस झाल्यावर हरभरा फुल गळवते? थंडी 15च्या खाली जर आली तर फुलगळ होऊ शकते, दवबिंदू गोठतात. त्याच्यामुळे त्या हिशोबाने जर तुम्हाला वाटत असेल की थंडी खूप आहे तर सायंकाळचं जर तुम्ही धुपण जर करून ठेवलं शेतामध्ये तर त्याचा परिणाम कमी होऊ शकतो. गव्हाला फुटवे येईना. आता गव्हाला फुटवे येत नाही, त्याच्यामध्ये एक तर पेरणी दाट झाली असेल किंवा तुम्ही दिलेले खताचे डोसेस कसे आहेत ते माहिती नाही, तरी याच्याकरता आपण 12-61-0 अधिक टॉपअपचा ड्रेंचिंग केलं तरी चालेल आणि फवारणी केली तरी चालेल, तुम्हाला फुटवे मिळू शकतात. उन्हाळ्यात सोयाबीन बिलकुल घेऊ नका. गेहूं 45 दिन का हुआ है, फुटवा नहीं है तो टॉपअप मारने का क्या असर होगा? फुटवा नहीं है तो आप एक काम करिए, 12-61-0 और टॉपअप का स्प्रे करिए, आपको फुटवा मिल जाएगा. <coughs> मिरचीवर मार्गदर्शन, मिरचीवरती तुम्ही राहुल पुरमे सरांनी मागे लाईव्ह घेतलेले आहे ते बघा, त्याच्यामध्ये पूर्णपणे मार्गदर्शन सांगितलेलं आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही घ्या. तुरीला आता शेंगा लागत आहे, 3 स्प्रे झाले, अळी नाही. तूर जर अळी नसेल तर स्प्रे घेऊ नका. शेंगा लागत असेल, शेंगा भरणीसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रायबा एखादं कीटकनाशक त्याच्यामध्ये घेऊ शकता आणि स्टिकर घेऊ शकता. अळीसाठी घ्यायचंच झालं तर पांडा सुपर घ्या, काय हरकत नाही. तुरीला आता शेंगा लागत आहे, खपली पिकावर एकदा लाईव्ह घ्या. बरं, बघू आता याच्यावरती आपल्याला खपलीचा एरिया किती आहे, काय आहे किंवा त्याची माहिती काय मिळते ते तुम्हाला आम्ही केव्हा तरी एखादा व्हिडिओ बनवून टाकू, त्याच्यामध्ये सांगू. ज्वारी आणि तीळ हे मिक्स आहे, आता तण झाले. ज्वारी आणि तीळ मिक्स पेरलेला आहे, आता अंतरावर किती मिरलेलं आहे तणनाशक, कुठल्याही तणनाशकाची रेस घेऊ नका, हाताने निंदणी करून मोकळे व्हा.
तणनाशकासोबत ट्रायकोबूस्ट, सुडोबूस्ट आणि NPK चालेल का? नाही. तुम्हाला ट्रायकोबूस्ट, सुडोबूस्ट हे वेगळं करावं लागेल, NPK boost DX वेगळं टाकावं लागेल. मागच्या लाईव्हमध्ये चालेल म्हणाले, पण मला मागच्या भेटीच्या वेळी नको म्हणाले तो होते, मी कन्फ्यूज झालो. नाही, तणनाशकाबरोबर करू नका. ट्रायकोबूस्ट, सुडोबूस्ट वेगळं घ्या आणि NPK वेगळं घ्या. जर रिझल्ट पाहिजे असेल चांगले तर याच्यात रिझल्ट मिळतील, पण तुमचं समाधान होणार नाही. रब्बीमध्ये तुरवान कोणतं? तसं रब्बीसाठी कुठलं तुरवान आलेलं नाही आहे वेगळं असं की बा हे रबीत चालेल. आता काही शेतकरी रबीमध्ये हे लावतात, पण तूर निघायची म्हणजे आपल्याला एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये तूर निघून झाली पाहिजे, जेणेकरून ती पाण्यात सापडणार नाही. 25 चरणी केली, आता कोळपणी केली, TR चालेल का? 25 नोव्हेंबरला एवढ्या उशिरा चना लावलेला आहे. कोळपणी जर उगून आला असेल तर कोळपणी करा. काय मका पिकामध्ये खालून सुकत जात आहे का? खालून सुकत आहे म्हणजे त्याला एकतर बघायला पाहिजे खाली अळी लागली आहे का, कटवर्म लागलेला आहे का ते बघा. त्याकरता एकच आहे की पांडा सुपर अधिक रियांस अधिक पिक्सलची ड्रेंचिंग करा, तुमचा मकाचा खालून सुकायचं जे प्रमाण आहे ते कमी होईल. कॉल सेंटरवर कॉल, ठीक आहे, याच्या बाबतीत आम्ही पूर्ण तसदी घेऊ आणि तुमच्या अडचणी दूर करू. SRT पद्धतीविषयी तो SRT पद्धतीविषयीची पेरणीच्या वेळेस जेव्हा वेळ येईल खरीपाची तेव्हा तुम्हाला त्याची माहिती देऊ. मोहरी पेरली तर चालेल का? नाही, मोहरी आता लेट झालेली आहे, आता पेरू नका. रासायनिक शेती संदर्भात माहिती सांगत आहात, आम्ही सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती पण करतो, त्या संदर्भात खताचे मात्रा वगैरे संदर्भात माहिती सांगावी. आम्ही वारंवार सांगतोय की तुम्ही रासायनिक खतं देताय, पण आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही सेंद्रिय खताचा सुद्धा वापर वाढवा, जैविक खताचा सुद्धा वापर वाढवा. तुम्हाला कालांतराने सेंद्रिय आणि जैविक खताचा वापर हा वाढवावाच लागेल, कारण आपल्या शेती जी आहे लागेल आणि ती वापरावी लागतील. हरभरा फुल अवस्थेत आहे, दुपारनंतर कोमजल्यासारखा दिसतो, तर पट पाणी दिले तर फुल अवस्थेत पाणी देऊ नका, थोडंसं टेम्परेचर आहे, फुल अवस्था पूर्णपणे जाऊ द्या. जिथे जर घाटे जर तुम्हाला धरायला सुरुवात झाली असेल तर पाणी देऊ शकता. उत्पादनात अव्वल नवीन आलेली बूस्टरची लाल क्रांती भारी आहे का लाल तारा भारी आहे? आता हे आमच्याकडे तर ह्या दोन्ही जाती वाहनं जी आहेत ती एकदम चांगली आहेत.
चांगली वाणं आहेत म्हणून ती तुम्हाला आम्ही रिकमेंड करतो, सांगतोय. तुम्ही पुढच्या वर्षी लावा, अनुभव घ्या आणि तुम्हीच आम्हाला सांगा की सर दोन्हीही चांगले आहेत किंवा जी चांगली असेल त्याबद्दल बोला. हुतुतू आणि खो खो याच्यात फरक काय? याच्यामध्ये फरक पांढरी फुलं आहे त्याला, पण उत्पन्नाला दोन्ही व्हरायटी चांगली, वाणं चांगले आहेत. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात भुईमुग केला तर चालेल का? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा ऐन पावसाच्या तोंडावरती तुमचा भुईमुग निघायला सुरुवात होईल. जर कधी लवकर पाऊस आला तर तो पाण्यात सापडू शकतो. तूर काढणीनंतर कोणते उन्हाळी पीक फायदे? तुम्ही सरळ सरळ कमी दिवसाचं तीळ पीक आहे ते घेऊ शकता. टरबूजाला 19-19 विद्राव्य खते सोबत मॅग्नेशियम सल्फा बूस्ट दिले तर चालेल का? चालेल, निश्चितच द्या. फुलगोबीविषयी व्हिडिओ निश्चित पुढच्या लाईव्हमध्ये फुलगोबीचा विषय तुम्हाला आम्ही लाईव्ह घेऊ, त्याच्यामध्ये पूर्णपणे देऊ. टरबूजाला 19 विद्राव्य खत किती? टरबूजाला जर विद्राव्य खताच्या मात्रा द्यायच्या असेल तर पहिला सुरुवातीला 19-19 द्यायचं आहे, त्याच्यानंतर मग 12-32-16, नंतर 0-52-34, 13-0-45 अशा टप्प्याटप्प्याने तुम्हाला खतं द्यायची आहेत. टप्प्याटप्प्याने खतं दिली तरच त्याचा फायदा होतो. आणि खताच्या ज्या मात्रा सांगितलेल्या असतात त्याप्रमाणे तुम्ही खताचं प्रमाण ठेवा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळू शकतो. ही आजच्या कालच्या लाईव्हवर आलेल्या प्रश्नांची उत्तरे होती. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही जर अडचण असली तर तुम्ही आम्हाला फोन करा किंवा कॉमेंट्समध्ये टाका, तुमच्या उत्तराचे निरसन दिल्या जातील. धन्यवाद, नमस्कार.